सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, jagarjansthan.
Shirdi जवळील अस्तगाव माथा येथे सुरू असलेल्या शिवमहापुराण कथेच्या चौथ्या दिवशी सुमारे 4 ते 5 लाखांपेक्षा अधिक भाविकांनी हजेरी लावली. तिन्ही मंडप हाऊसफुल होऊन बाहेरही भाविक कथा ऐकण्यात दंग झाले होते. विठ्ठल विठ्ठल म्हणत नाचत गात लाखो महिलांनी यावेळी आनंद घेतला. अनेक भाविकांच्या कपाळावर चंदनाचा गंध, ओम, त्रिशूळ काढलेले दिसत होते. या भव्य दिव्य अशा शिवपुराण कथेच्या नियोजनासंदर्भात भाजपचे वैद्यकीय सेलचे नेवासाचे डॉक्टर बाळासाहेब कोलते यांनी यावेळी नामदार राधाकृष्ण विखे पाटील व डॉक्टर सुजय विखे पाटील यांचे मनापासून आभार मानले. डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांनी शिर्डीत पारायणवेळी दिलेला शब्द पूर्ण केला. शिवकथा ऐकून आनंद वाटल्याचे महिला भाविकांनी सांगितले. येथे मंडपात मुक्कामाला परिवारासह 3 ते 4 दिवस असूनही निवास, भोजन व सर्व सुविधा घरच्या सारख्या मिळाल्याने खूप मोठे समाधान वाटले असे शिरूरचे अनिल गुंजळ यांनी म्हटले व विखे परिवाराचे त्यांनीही धन्यवाद मानले. तर गणेश चौगुले यांनीही कथा ऐकून मोठे समाधान वाटल्याचं सांगितलंय. कथास्थळासमोर अनेक दुकाने, माळा, पुस्तकांचे असे विविध दुकाने, बचत गटाचे स्टॉल असल्यामुळे येथे यात्रा कुंभमेळ्याच्या स्वरूप आले आहे.
डॉक्टर बाळासाहेब कोंडराम कोलते, नेवासा आणि उत्तर अहिल्यानगरचा वैद्यकीय सेलचे संयोजक म्हणून कार्यरत असून व ॲडिशनल माझ्याकडे उत्तर महाराष्ट्र वैद्यकीय सेलचे पण काम आहे. आज मी शिर्डी येथे जी शिव महापुराण कथासाठी इथं आले असता इथले नियोजन व स्वच्छता आणि इथले जी भाविकांचा जो आनंद बघून मला खूप समाधान व्यक्त करावं असे वाटले. आणि ही ज्या कथा आयोजन केलं आहे असे आपल्या राज्याचे अहमदनगरचे पालकमंत्री व राज्याचे जलसंपदा मंत्री यांच्या नियोजनात होत असून आणि त्यामध्ये माजी खासदार सुजय विखे पाटील यांनी जी परिश्रम घेतले त्यांनाही शतशः प्रणाम करतो. सर्वच आमचे विखे पाटील कुटुंब हे कधीही राजकारणात व धार्मिक कार्यक्रमात कधीही अग्रेसर असतात आणि त्यांचं नियोजन हे खरंच वाखाणण्याजोगे असतात. त्यामुळे मी इथे जो शिवमहापुराण कथेचा कार्यक्रम होत आहे तो सर्व भाविकांना एक शिस्तबद्ध पद्धतीने करण्यास ते त्यांनी जे आयोजन केलं ते त्यांचा लाभ घ्यावा आणि इथून पुढे उद्या जी सांगता आहे त्या सांगतेसाठी सुद्धा त्यांचं खूप मोठं नियोजन केलं आहे. त्यांनी ते महिलांची राहण्याची सोय केली व इथे सर्व खाण्याची व जेवणाची, नाश्त्याची, झोपण्याची जी व्यवस्था केली ती सुद्धा वाखाणण्याजोगी आहे. बघून मी खूप समाधानी झालो. असेच आपल्या हिंदू धर्मासाठी आपले जे माजी खासदार व आपल्या राज्याचे जलसंपदा मंत्री जे काम करतात त्यांना मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी हेमंत शेजवळ, राहता.